वाव, पाऊस यायला लागलाय. आता भजी खायची आहे मला. आऊ, तुम्ही भजी द्याल का मला?
हो, करते की.
चला, हे पहा, हे आमच्या झाडाच्या मिरच्या आहेत. आता पाऊस चालू आहे. चला तर ह्याची आपण भजी बनवूया. हे पहा, आम्ही दोन प्रकारचे मिरच्या घेतलेले आहेत. हे दोन्हीचे झाड आमच्याकडे आहेत, म्हणून आम्ही दोन वेगळे वेगळे घेतलेले आहेत. त्यासाठी हे एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ, थोडंसं ओवा खुस करून, थोडीशी हळद पूड, थोडीशी जिरी पूड, थोडीशी धनेपूड, आवडीनुसार तिखट, थोडंसं सोडा, थोडंसं पाणी,
थोडं थोडं पाणी.
थोडं थोडं पाणी घालून ह्याचं भजीचं पिठासारखं करून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे. कढई घेतलेली आहे आणि आता ह्याच्यावर तेल घालून गॅस चालू करून घ्यायचं आहे. या पिठामध्ये थोडंसं हिंग घालून घेऊया. हे पीठ तयार झालेलं आपलं. आता आपण मिरचीला मधून असं एक चिरायचंय अशा प्रकारे. आता हे मिरची घेऊन ह्याला बेसनच्या पिठामध्ये बुडून घ्यायचंय. तेल गरम झालं, आता या मिरचीला तेलामध्ये सोडून घ्यायचंय. अशा प्रकारे सगळं करून घेऊया. आता याला पलटून घेऊया. झालेलं, आता याला काढून घेऊया.
टेस्ट करून बघतो. मिरची थोडं तिखट असेल, थोडंसं तिखट आहे, पण यम्मी आहे. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.